नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1609 क्विंटलची किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3200 रुपये, सर्वसाधारण दर होता 2200 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, अकोला येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 110 क्विंटलची तर किमान दर होता 1600 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये, सर्वसाधारण दर होता 2600 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 6369 क्विंटलची किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 2600 रुपये व सर्वसाधारण दर होता 1550 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 4881 क्विंटलची किमान दर होता 2400 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 2700 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 11,529 क्विंटलची किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 3200 रुपये व सर्वसाधारण दर होता 2500 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, नागपूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1800 क्विंटलची तर किमान दर होता 2000 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 2750 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 4 क्विंटलची तर किमान दर होता 2800 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 3000 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 6720 क्विंटलची किमान दर होता 1200 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 2100 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 5000 क्विंटलची किमान दर होता 1125 रुपये, कमाल दर होता 2760 रुपये व सर्वसाधारण दर होता 2600 रुपये. पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव इंचूर येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 5000 क्विंटलची तर किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 2920 रुपये व सर्वसाधारण दर होता 2750 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, चांदवड येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 3200 क्विंटलची किमान दर होता 1200 रुपये, कमाल दर होता 2854 रुपये व सर्वसाधारण दर होता 2700 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याची अवकाळी मित्रांनो 11,700 क्विंटलची किमान दर होता 1200 रुपये, कमाल दर होता 3152 रुपये व सर्वसाधारण होता 2750 रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोक शेअर करा व चॅनल नवीन नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.